नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची उपासना केली जाते. पण त्यांना कात्यायनी का म्हणतात, यामागे एक खूप छान आणि महत्त्वपूर्ण कथा दडलेली आहे. महिषासुराने ब्रह्मदेवाकडून असे वरदान मिळवले होते की त्याचा वध ना देव करू शकतील ना कोणताही मानव. या वरदानाच्या जोरावर त्याने संपूर्ण त्रिलोकात भीती, अन्याय आणि अत्याचाराचे साम्राज्य उभे केले होते. या संकटातून मानवजातीचे रक्षण व्हावे म्हणून ऋषी कात्यायनांनी कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महादेव यांनी आपले तेज एकत्र केले आणि एक अद्वितीय शक्तिरूप प्रकट झाले. हे तेजस्वी रूप ऋषी कात्यायनांच्या आश्रमात प्रकट झाले, म्हणूनच त्या शक्तिरूपाला कात्यायनी हे नाव प्राप्त झाले. आणि याच देवीने महायुद्धात महिषासुराचा संहार करून धर्माचे आणि भक्तांचे रक्षण केले. म्हणूनच त्यांना महिषासूर मर्दिनी म्हणूनही ओळखले जाते आणि तिलाच कात्यायनी म्हटले जाते.